काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मुख्यमंत्री साहेबांचे खरंच त्यांना आव्हान करून सांगतोय की तुम्ही याच्यात सोडू नका कोणाला आता, कारण मराठा समाज तुमच्याकडे डोळे लावून बसलाय. कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत, देशमुख भैयांचं कुटुंब सगळं दहशतीखाली आहे. त्यांच्या घराला पूर्ण संरक्षण द्या आज. हो, कारण ते घाबरलेले आहेत, दहशतीखाली ते गुंड आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री साहेब जर ऐकत असतील तर तातडीनं त्यांच्या घराला संरक्षण लावा, त्यांच्या प्रत्येक माणसाला संरक्षण द्या आणि आजीवन द्या. कारण प्रत्येकजण आज राज्यातला माणूस हळहळ करतोय. संतोष भैयाचा इतका क्रूर पद्धतीनं खून करण्यात आलेला, त्यामुळे कोणाला सोडू नका. हे प्रतिक्रिया देतातच कसं काय? आता कळालं आम्हाला तुमच्या माध्यमातून. प्रतिक्रिया आरोपी कसं काय देतो? त्यासाठी तुम्ही काय ठरवलंय का अंधारातून? तुम्ही काय अंधारातून ठरवलंय का? काय षडयंत्र सापळा रचलाय का तुम्ही? ते जर माणसं मारत सुटलाय, गोरगरिबांचे लेकरं उन्हात पडायला लागले. आज त्या लेकराच्या, देशमुख भैयाच्या लेकराच्या डोक्यावर छत्र नाही राहिलं बापाचं. मग आज मायाचं छत्र धरायचं काम पालक म्हणून फडणवीस साहेबांचं, न्याय देण्याचं काम फडणवीस साहेबांचं आहे. तर आरोपी म्हणतो माझा संबंध नाही. कसं काय संबंध नाही? बाकीचे आरोपी कुठे आहेत आणखीन? हे सगळे आरोपी धरा, हे सगळ्यांचे यांचे कॉल डिटेल चेक करा. ह्यो मारणाऱ्या लोकांशी बोललाय, मारणारे लोक याच्याशी बोललेत का? ह्यो कोणत्या मंत्र्यांशी बोललाय, सरकारशी बोललाय, कोणाशी कोणाशी बोललाय आतापर्यंत? दोन तीन महिन्यापासूनचे आजपर्यंतचे सगळे डिटेल काढा त्यांचे. आणि ज्यांनी ज्यांनी पाठबळ दिले हे खून पचवायसाठी त्यांना सगळ्यांना मध्ये घ्या. याच्यात सगळे लोक भांडतायत. त्या अंजलीताई दमानिया बसल्यात, तिकडे ते धस बसलेत, तिकडे ते क्षीरसागर आहेत, इकडे सोळुंके आहेत. हे सगळे लोक आणि पुरा राज्यातला मराठा समाज, सगळ्या पक्षातला, सगळ्या जाती धर्माचे लोक रस्त्यावरती आहेत. आणि हा जर अशी प्रतिक्रिया देतोय, मग काय तुम्ही आमची दिशाभूल करायचे ठरवले की काय? आमची दिशाभूल सरकारनं करायची ठरवली? हे बघा मुख्यमंत्री साहेब, यातला एकही माणूस सुटता कामा नाही, सगळे अंडर ट्रायल चालली पाहिजे. मोठमोठाले वकील द्या. एका केसमध्ये संतोष भैयाच्या जास्तीत जास्त वकील द्या. उज्ज्वल निकम साहेबांसारखे असे मोठमोठाले वकील उभा करा. जे कुटुंब मागणी करीन ते करा, आमचंही कोणाचं ऐकू नका. जे कुटुंबाला वाटेल ते मोठाले वकील द्या. पण या केसचा छडा म्हणजे हे जेलमध्ये सडलेच पाहिजे. यातला एकही माणूस सुटला, एकही माणूस सुटला त्या दिवशी राज्य बंद पडलं म्हणून मुख्यमंत्री साहेब समजा.
प्रतिक्रिया देण्यापेक्षा मी मागणी जी करत होतो पहिल्यापासून, जे आहे मागणी माझी, आरोपीला अटक करून शिक्षा द्या, त्याचा एक हा भाग आहे.
त्याच्यामुळं बाकीचे अजून आरोपी आहेत ते लवकरात लवकर पकडा, सह आरोपी शोधा, सगळे सी डी आर काढून जे कोणी याच्यात दोषी आहेत ते सगळे मध्ये घ्या. आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहात आश्वस्त केलं होतं सगळ्यांना, समाजाला, महाराष्ट्राला आश्वासित केलं होतं की ह्याच्यातून कोणीही सोडणार नाही, कोणी असू द्या, जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा देणार. त्यावर आम्ही म्हणजे त्या गोष्टी आमच्या लक्षात आहेत, त्यावर ही कारवाई चालू आहे. पुढील कारवाई पण लवकरात लवकर करावी.
दादा, तुम्ही या कारवाईवर समाधानी आहात का?
अजून बाकी सगळे ज्यावेळेस आरोपी येतील आणि कारवाईला सुरुवात होईल त्यावेळेस मग आपण प्रतिक्रिया देऊ त्याच्याबद्दल वेगळी. आता सर बोला बोला.
आरोपी वाल आरोपी walmik karad यांनी असा दावा केला आहे की माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत.
ते कसं ठरवणार? ते न्यायदेवता ठरवल ना, ते यंत्रणा ठरवल ना, यंत्रणेच्या तपासातून ते निघेल ना की कोण आरोपी आहे, कोण म्हणजे आरोपी नाही.
अ, कराड यांच्या या वक्तव्यामागे सरकारचा काही हात असू शकतो असं तुम्हाला वाटतं का?
आता मी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा की हे सगळं निघणारच आहे ना. आता ज्यावेळेस ते मध्ये घेतले त्यांना ते सांगणारच आहेत ना, आणि यंत्रणा वधवल्याशिवाय कसं राहील? मी काही पण बोललो समजा आता तरी समजा जे खरं आहे ते सत्य, ते सत्य आहे ना, ते सत्य समोर येईल, त्यासाठी थोडा वेळ जाईल, ते सत्य समोर येईल सगळ्यांच्या.
तुम्ही वारंवार पोलीस प्रशासनाची भेट देखील घेतलेली आहे, सीआयडीची भेट घेतली आहे. आतापर्यंत झालेल्या तपासावर तुम्ही समाधानी आहात?
त्यांचे प्रामाणिक प्रयत्न होते हे काम करताना. आम्ही जरी त्यांनी आम्ही आम्ही त्यांना जास्त डिस्टर्ब केलं नाही, पण मी काल सी I D ऑफिसला स्वतःहून गेलो होतो, त्यांना भेटलो सगळ्यांना, त्यांनी हेच आश्वासन दिलं आणि मी बाहेर तेच बोललो होतो की एक दोन दिवसामध्ये आरोपी आम्ही जेरबंद करू असं ते काल बोलले होते आणि आज आरोपी जेरबंद झालेला आहे. तर वेळोवेळी आम्ही त्यांना भेटतो, म्हणजे जे त्यांचं प्रामाणिक काम आहे त्याला आपण म्हणलं पाहिजे की तुमचं योग्य काम आहे आणि ते त्यांनी काम केलं आहे.